दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या मोहोच्या मैदानामध्ये एक चांगली गाडी पळाली, आपला भुंगा आणि घोटकरांचा छोटा सर्जा. अतिशय चांगला गुलाल झालेला आहे. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
सर्वप्रथम तर आयोजकांचं मी अभिनंदन करेल, कारण की सुंदर असं पारदर्शक आयोजन केलं आहे. ज्या मैदानाची सर्व बिंजोड छकडेवाले किंवा आपले सामान्य छकडेवाले वाट बघत होते, तसंच आयोजन इकडे केलं आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करेल, कारण की बघा बोनीलचे पप्पू पाटील आणि बोनीलचे तात्या स्वर्गवासी त्यांच्या मैदानापासून सुरुवात झाली. बिंजोडच्या गाड्या ज्या नामांकित गाड्या आहेत त्यांच्यासाठी वेगळं बॅरिगेट आणि दुसऱ्या गाड्यांसाठी, तर त्याच्यामुळे गाड्या पण सगळ्या होतात आणि बिंजोडच्या गाड्या पण प्रेक्षकांना बघायला भेटतात. सर्वप्रथम त्यांचं मी खूप खूप आभारी मानतो त्यांचं.
आजच्या नियोजनाविषयी सांगा ना, तुमचा भुंगा आणि सर्जाचा नियोजन झालं आहे.
नियोजन आमचं दोन तीन दिवसापूर्वीच झालं होतं. मुंबईला बैल यायच्या पहिलाच आणि बैलाची तब्येत थोडी हा हलवली होती, त्याच्यामुळे मी जरा थोडा विचार करत होतो. पण शेवटी कसं शब्द बैलगाडी क्षेत्रामध्ये शब्द तो शब्द असतो. जगदीश शेटनी मला जसं फोन केला तसं मी त्यांना होकार दिला. आमच्या दोघांमध्ये ठरलं होतं, आमच्या पोरांना पण नव्हतं माहीत आणि त्यांच्या सर्व संप बरोबरच्या पोरांना पण नव्हतं माहिती का आमचं काय ठरलं होतं. पण शेवटी योग आला आणि वाटलं नव्हतं का जगदीश शेटवरती गाडी फिरेल, कारण की बैल मैदानामध्ये आल्यानंतर सर्वांना बऱ्याचशा गोष्टी पैऱ्यामधल्या किंवा कुठल्या गोष्टी माहिती असतात. तर आम्ही वाटलं नव्हतं का आम्हाला ती जोड होईल, पण शेवटी जी लढत झाली सुंदर अशी झाली, मैत्रीपूर्ण झाली आणि लढतीमध्ये घोटकरांचा सर्जा, त्यांच्या गळ्यातला तावीज आणि आमचा भोंगा सावकार ग्रुपचा तावीज आणि प्रेक्षकांचा तावीज, या दोघांनी सुंदर असा इथे मुंबईमध्ये फेऱ्यानंतर परत कमबॅक केला आणि लोकांना दाखवून दिलं का आम्ही बिंजोडच्या ह्याच्यामध्ये पण तशी स्पीड लावून गाडी विजय प्राप्त करू शकतो.
नक्कीच ना, पण ड्रायव्हरची चर्चा झाली होती, ड्रायव्हर कोण बसेल आणि अचानक विठ्ठल नाना निघले ड्रायव्हर, काय बोला
बघा नाना आणि भुंगा, जिथे नाना तिथे भुंगा, भुंगा तिथे नाना. जसं मी मागे पण बोललो होतो, नानांचं खूप आणि त्यांच्या कुटुंबाचं खूप मी अभिनंदन करेल. आमचे सुट्टी मेकर नानांचे घरचेच होते. परत आमचा नामदेव होता, रा रामदास होता, आमचा शुभम होता, अक्क्या होता, परत आमची जेवढी मंडळी आहेत, परत आमचे एस वाय पी ग्रुप असतील, आमच्या आर जी आर ग्रुप असेल, आमच्या एरंजारचे सगळे Karan Borade S S B group असतील, जयेश असेल, आमची जेवढी मंडळी आहेत, परत आमचे पाले बुद्रुकचे असतील, आमचे आर जी आर ग्रुप, आमचे जेवढी मंडळी आहेत, भंगारपाडा ग्रुप वगैरे, कारण की त्यांचा पाठिंबा आम्हाला असतो आणि सगळे नियोजन एकदम सगळे मिळून करतात, त्याच्यामुळे त्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या त्यांच्यासाठी भुंगा आणि सर्जा पळून विजय प्राप्त केला आहे.
नानांविषयी सांगा ना.
नानांविषयी काय, नाना तर म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रातले देव बोललं तरी कमीच आहेत, जादूगर बोलतात तसे जादूगर. नानांनी मला पहिलं सांगितलं, आपण टेन्शन घेऊ नका, नवीन वर्षाची सुरुवात मी तुम्हाला करून दिले, येणाऱ्या काळामध्ये भुंगा शंभर टक्के आपल्याला गुलालातच ठेवण्याचा प्रयत्न करू.
आणि जो सर्जा आणि भुंगा गाडी खूप चांगली जुलून आलेली आहे, एक पल पण खूप चांगला आहे, त्यांच्या पलाविषयी काय बोलाल?
सुंदर अशी गाडी, माताला माता जुळतं, एक मापाची बैल, एक स्पीडची बैल आहेत, दोघं कोण कोणाला दाबत नाही, कोण कोणाला नाही, दोघं खुल्ले पळतात, दोघांचे दोघांना खांद भेटतात आणि जशी पब्लिक ओरडेल तशी दोघं आणखीन जोरात निघतात. आणि त्यामध्ये का तिळभर शंका नव्हती का गाडी कुठे आम्हाला बाजूला जाईल किंवा मार खायला, असं काहीच नव्हतं. गाडी फक्त व्यवस्थित सुट्टी झाली झाल्याची आम्ही वाट बघत होतो. आम्हाला माहीत होतं पुढे जाऊन निकाल आमची दोन निकालाचे बादशाह दोन्ही निकाल घेणारच.
पण कुठेतरी लढत ही पूर्ण काटाकीट लढत झाली आणि पुढे जाऊन निकाल घेतला.
भुंगाने?
बघा, भले खालून किती पण टाकून निघलं तरी आम्हाला माहीतच आहे का पुढे अ, दोघं आहेत. मी तर खाली त्यांना सांगितलं होतं, कारण की मैत्रीपूर्ण लढत आहे. कोण बाजूचा विरोधी गाडीवाला ओरडत असला तरी आम्हाला आमच्या बैलांवरती विश्वास आहे, दोन्ही बा ग- बैलगाडा मालकांना विश्वास आहे, कारण की पुढे जाऊन काय होणार आहे ते आम्हाला स्वतःच माहीत होतं. मी माझ्या अ, सोबत असणाऱ्या सर्व मंडळीला थांबवलं का बाबा तुम्ही ओरडाओरडी करू नका, तोही बैल आपला अ, अंबरनाथ अ, तालुक्यातलाच आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांची इच्छा असेल का भुंगासोबत पळायची तर तर आम्ही त्यासोबत पळायलाही तयार आहे. माझं मागच्या वेळेला पण बोलणं झालं होतं, पण माझं प्रत्येक वेळेला बोलणं असतं बाबा जे ज्या ज्याच्याबरोबर माझी शरद होते इथं मी हारतो का पहिला लढत त्याच्यानंतर पैरा. आता जेव्हा मला पालेवाले सांगतील का बाबा तुम्हाला भुंगासोबत पळायचे, शंभर टक्के आपण पळू त्याच्यावर.
कुठेतरी डावीचा भितर आहे भुंगा आणि मला वाटतं पालेगावचा बादल आहे. आपण डावीला आतून खूप चांगला पळतोय का? येणाऱ्या सीझनमध्ये ही गाडी दिसेल का?
शंभर टक्के. बघा, दोन्ही एकच तालुक्यातले बैल आहेत, बैलगाडी क्षेत्र आहेत, एकमेकांच्या आता आमच्या पण पहिल्या शर्ती झाल्या, पण आज अ, एकत्र पळतोय. उद्या परत आमच्या शर्ती पण होतील, अ, पण एकत्र पळू. शेवटी बैलगाडी क्षेत्र आहे, राग रूस मनामध्ये नाही ठेवता शर्ती पण खेळल्या पाहिजेत आणि मैत्रीपूर्ण लढत केल्या पाहिजेत.
कुठेतरी आज खूप सगळे गाडा मालक इथं आलेले आहेत, तर काय सांगाल आजच्या गाडा मालकांविषयी? इथं एक आवर्जून मोहच्या पाठीला उपस्थित राहिले सर्व गाडा मालक.
सुंदर असं आयोजन केलं, सगळ्या मोठ्या नामांकित बैल इथं आलेत. आताच बघितला, माझे जवळचे बंधू आहेत आकाश शेठ राऊत, त्यांची पण आत्ताच जस्ट सूत तोडला, अ, गाडी हे झाली आणि सुंदर असा विजय प्राप्त केला. विरोधी गाठी मला मला माहिती नव्हती, कुटारलीचा सोन्या होता असं मला कळालं. आकाश शेठ जिंकून गुलाल प्राप्त केला, त्यांचं पण मी अभिनंदन करेन.
जगदीश दादांविषयी काय बोलाल?
शांत स्वभावाचे सर्व त्यांची मंडळी आहेत, खूप संयमी आहेत आणि शांत स्वभावाचे आहेत. कोणाला उलट बोलणं नाही, कोणत्या सगळ्यांशी प्रेमामध्ये बोलणं करून जुने छकडेवाले आहेत, कारण की त्यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर काय आहे. त्यांचं जेवढं कुटुंब आहे त्यांचं खूप अभिनंदन करेल. सुंदर अशी गाडी पळत राहते. त्यांना अ, येणाऱ्या पुढं अ, त्यांच्या नियोजनामध्ये मी अ, अभिनंदन करेल आणि अ, सर्जाला गुलाल ठेवण्याचा प्रयत्न करतील असं मी त्यांना अ,
आता लोकांना आतुरता लागेल ही जोडी घाटावर कधी पलतंय,
बघू आता.
लवकरच पळणार. सव्वीस जानेवारी झाली का लवकरच आम्ही नियोजन करा. आता सव्वीस जानेवारी इथंच बैल पळणार आहेत.
म्हणजे सव्वीस जानेवारीला पण हीच जोडी पळणार का?
शंभर टक्के.
शंभर टक्के आमचे चर्चा करून आम्ही करू नियोजन, काय विषय.
नक्कीच ना. आणि त्या दिवशी आपण इथं पुण्याचा मैदान झाला मुळशी केसरीला, तर विठ्ठल नानांची कुठेतरी मुलाखत घेतलेली, बोलतो स- भुंगा विठ्ठल नानांच्या इथेच राहणार होता, मग आला कधी?
काय झालं बघा, ज्या बैलगाडी क्षेत्र आहे शेवटी शब्द शब्द असतो. ज्या वेळेला त्यांच्याकडे मी पैरा मागितला होता त्यावेळेला त्यांनी मागे पुढे न करता ज्यांचे जगदीश शेठ झाले, परत त्यांची सगळं कुटुंब झाले, अरुण शेठ झाले, त्यांचे जेवढे हत मंडळी, त्यांनी एक शब्दावरती मला बैल दिलं. त्यांचा जसं मला कॉल आला तसं तसं लगेच मी बोललो ठीक आहे आपण पळूया. लगेच नानांना सांगून मुंबईला बैल उतरून तो नियोजन केला. कारण की बघा, मान सन्मान एकमेकांचा ठेवणं खूप गरजेचं आहे. बैलगाडी क्षेत्र आहे, एकमेकांना सांभाळून घेणं खूप गरजेचं आहे.
आणि आता आजचा मैदान झाला, आता भुंगा मुंबईला असणार का नानांकडे जाणार?
आता जर मुंबईलाच आहे, आठ तारखेला परत मुंग मुंबईला कडावचं मैदान तिथं पळताना दिसेल. त्याच्यानंतर मुंबईवरून अ, परत नानांची इथं दावणीला जाईल.
नानांच्या घरी. काय सांगाल तुम्ही? नानांनी त्या दिवशी बाईट दिली आणि तुम्ही पण सांगितलं मरे जागेपर्यंत माझी बैला नानांच्या धावणीला राहतील.
काय बोलताय?
नानांच्या दावणीला माझी बैला म- मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत येतील.
मला नानांचा स्वभाव आवडला. बघा, त्या माणसाच्या डोळ्यामध्ये एक जादू आहे आणि ज्या ज्या वेळेला भुंगा गुलाल घेतो, आज पण बघा त्यांच्या डोळ्यामध्ये एक छोटेसे आसरू आले होते. एक मनाला ती गोष्ट भिडते आणि त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं आणि म जीव लावणं, आपल्या नंदीवरती जीव लावणं, कुठेतरी आपल्याला पण मनाला ती गोष्ट अशी भरून येते. म्हणून आपल्या तोंडातून आपण निघित निघतं का बाबा मी जोपर्यंत आहे, बघा मी माझा स्वभाव पण तसंच नानासारखं शांत आणि अ, संयमी आहे. जिथे जिथे माझा शब्द जातो तिथे तिथे मी शब्द शब्द
चालेल, एक खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुमचं. आणि या मोहच्या पाठीला तुम्ही उपस्थित राहिले, कुठेतरी आपले जे मोहचे आहे ग्रामस्थ आहेत याही तुमचा खूप चांगलं कौतुक सुद्धा केलं.
धन्यवाद. तुमच्या यूट्यूब मार्फत परत एकदा बाळू शेठ आणि प- पंढरीनाथ फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.